नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि रोज रोज भाजी भाकरी खाऊन कंटाळा येतो, म्हणून म्हणलं आज काहीतरी स्पेशल आणि साधं जेवण बनवावं. तर आज मी बनवायला घेते स्पेशल असा कॉर्न राईस, जो की पटकन बनतो आणि खूपच छान लागतो. तर कॉर्न राईस आणि गोड शेवया आणि कांदा भजी असा आजचा आमचा जेवणाचा प्लॅन होता. जेवण खूपच साधं पण सगळ्यांना आवडणार आणि खूपच छान लागतं. कंटाळा आला असेल रोजच्या जेवणाचा तर असं जेवण बनवलं तर घरचे पण खूप आवडीने खातात आणि आपल्याला वेळ पण कमी लागतो बनवायला. चला तर मग बघूया आज स्वीट कॉर्न राईस कसा बनवला आणि साधं जेवण आमचं कसं होतं. तर सुरुवातीला मी कॉर्न सोलून घेतले होते. स्वीट कॉर्न चा राईस होता त्याच्यामुळे स्वीट कॉर्न मी जास्त प्रमाणात घेतले होते. त्याच्यानंतर मी घरामध्ये ज्या पण असतील नसतील त्या सर्व भाज्या घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये गाजर, बटाटा, टोमॅटो, कांदा, आलं लसूणची पेस्ट, वाटाणा, कोथिंबीर अशा सर्व भाज्या घेतल्या होत्या. ह्या भाज्या भातामध्ये खूप छान लागतात आणि स्पेशली कॉर्न असल्यामुळे थोडंसं त्याला स्वीट स्वीट अशी टेस्ट येते, पण खूप छान लागतो हा राईस. आलं लसूण, कोथिंबीर, हळद, जिरे मोहरीची फोडणी दिली आणि सर्व भाज्या मी त्याच्यामध्ये एकत्र टाकून तेलामध्येच थोडा वेळ वाफवून घेतल्या. त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट पण छान लागते, पण मी रेग्युलर भाजीला जी आपण चटणी वापरतो तीच टाकली होती. मला शक्यतो तीच चटणी आवडते. तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकू शकता. सर्व भाज्या तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्या आणि तांदूळ पण मी स्वच्छ करून 2 वेळा पाण्याने धुवून त्याच तेलामध्ये परतून घेतलं. तांदूळ तेलामध्ये परतल्यामुळे भात सुट्टा आणि छान होतो, म्हणून तांदूळ तेलामध्येच मी थोडा वेळ परतून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यात मी पाणी ॲड केलं. बघा सगळ्या मिक्स भाज्या आणि तांदूळ असं किती छान दिसतंय ते. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जेवढं तांदूळ शिजायला गरज आहे तेवढं पाणी ओतायचं आहे आणि झाकण ठेवून भात शिजायला ठेवायचा आहे. आता भात बनवून झालेला आहे. तर अशा प्रकारे भात शिजेपर्यंत आपण कांदा भाजी बनवणार आहे, तर त्याची तयारी करून घेते मी. कांदा भाज्यामध्ये कांदे जास्त घालायचे, त्याच्यामुळं कांदा भाजी कुरकुरीत होतात आणि टेस्टला पण खूप छान लागतात.
स्वीटकॉर्न राईस पण बघा मस्त शिजून तयार झालेला आहे. दिसायला किती छान दिसतो. जेवढा दिसायला छान दिसतो तेवढाच दिसायला छान लागतोही बरं का. कट केलेला कांदा हाताने असा सुट्टा करून घ्यायचा, त्याच्यामुळं तो कसा व्यवस्थित भाजीमध्ये असं जाड जाड पण वाटत नाही. आणि सुट्टा झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडा वेळ ठेवून द्यायचे तसंच, त्याच्यामुळं त्या कांद्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळं आपल्याला जास्त एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नाही पडत आणि भजी खूप छान होतात. कांदा कट करून ठेवला होता, त्याच्यामध्येच थोड्या वेळाने बेसन पीठ टाकलं, हिरवी मिरची, ओवा टाकला. ओव्याने वास खूप छान येतो आणि टेस्टही खूप छान लागते. हळद टाकली आणि थोडासा बेकिंग सोडा टाकला. कोथिंबीर कट करायची राहून गेली होती, तर नंतर मी कोथिंबीर धुवून घेतली आणि कट करून त्याच्यामध्ये ॲड केली. कोथिंबीर खूप छान लागते, मला तर खूप आवडते कोथिंबीर. तर बघा हे भजीचं पीठ कसं असं मस्त बनवून तयार झालेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी अशी रेसिपी म्हणजे भजी मस्तच. बघा भजीचं पीठ बनवेपर्यंत असा कमी वेळेत एकदम भात बनवून तयार झाला. भात खूप छान दिसतो आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल सुरुवातीला एकदम जास्त कडक होईपर्यंत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक एक भजी सोडत राहायचे. कडक तेलामध्ये भजी सोडल्यामुळे भजी तेल जास्त शोषून घेत नाहीत आणि भजी खूप छान असे कुरकुरीत बनतात.
भजी जर जास्तच कुरकुरीत हवी असतील तर जे आपण बॅटर बनवून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये कडक तेलाचं मोहन थोडं एक चमचा घालावं आणि ज्वारीचं पीठ थोडंसं टाकावं, म्हणजे भजी अजूनच कुरकुरीत आणि छान बनतील. तर अशा प्रकारे माझं अर्ध्या तासातच स्वीट कॉर्न राईस आणि कांदा भजी बनवून झालेले होते. खूपच कमी वेळ लागला आणि झटपट सर्व काही बनवून झालेलं होतं. तुम्ही पाहू शकता भजी किती छान बनवून तयार झालेले आहेत. कढईमध्ये मी जे तेल जास्त टाकलेलं नव्हतं, कमीच तेल टाकलेलं होतं, तरीसुद्धा खूप छान भजी तयार झालेले आहेत. भजी आणि स्वीट कॉर्न राईस बनवून झालेला होता. आता मला फक्त बनवायचं होतं शेवया. शेवयासाठी मी शेवया साफ करून घेतलेल्या होत्या आणि गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं होतं. त्या पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकलेलं होतं. आणि नेहमी आम्ही रव्याच्या शेवया ह्या खीर बनवण्यासाठी वापरतो आणि गव्हाच्या शेवया ह्या फक्त शिजवून त्याच्यामध्ये दूध, साखर, तूप ॲड करून खाण्यासाठी बनवतो. पण गव्हाच्या शेवया संपल्यामुळे मी इथे रव्याच्या शेवया यूज केलेल्या आहेत. जेवण बनवायचा खूपच कंटाळा आला किंवा रोज रोज तेच तेच जेवण खायचा कंटाळा आला तर अशी आम्ही झटपट रेसिपी बनवत असतो. हे जेवण पण एकदम बनवायला खूपच सोपं आहे आणि आमच्या घरामध्ये तर खूप आवडीनं खाल्लं जातं, त्यामुळं बनवायलाही काही वाटत नाही. तर कसं वाटलं हे आजचं आमचं एकदम साधं सोपं आणि छान जेवण. तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कसं वाटलं आजचं जेवण. तोपर्यंत बाय बाय.